आता ही बेडवरची लागण आहे, तुम्ही स्पष्ट बघू शकताय की बेड आणि मागच्या साईडला पूर्ण त्या ठिकाणी सपाटीवरची लागण आहे. तर ह्याच्यामध्ये फरक एवढाच झाला आहे की जी छोटी रोपं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओमकार सावंत, AgroSun Farmer या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आत्ता मी केळीच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि या प्लॉटला बघायला गेलं तर आत्ता त्रेसष्ट दिवस पूर्ण झालं पूर्ण, आणि आता ह्याला बेसल डोस टाकायचा चालू आहे. तर तुम्ही बघू शकताय की आता असं दोन्ही साईडला, ह्या साईडला एक आणि ह्या साईडला एक चर खांदून त्याच्यामध्ये बेसल डोस टाकायचा चालू आहे. खरं तर आता ह्यो बेसल डोस पंचेचाळीस ते पन्नास दिवसादरम्यान पडायला पाहिजे होता, पण पावसाच्या वातावरणामुळे किंवा कंटिन्युअसली पाऊस असल्यामुळे आपला एक वीस दिवस पुढे गेला आहे, दहा ते पंधरा वीस दिवस थोडक्यात पुढेच गेलेला आहे. तर ह्याला बघायला गेलं तर आपण ही लागण दोन ओळीतलेलं अंतर सहा फूट आहे आणि दोन झाडातील अंतर पाच फूट ठेवलेलं आहे, म्हणजे सहा बाय पाच वरती लागण केलेली आहे. आणि त्याच्यानंतरनं त्याला चार आळवणी म्हणजे स्पॉट स्पॉट ड्रिंचिंग आणि तीन ड्रीप ॲप्लिकेशन झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर आता बेसल डोसला आलेला आहे. खरं तर हा डोस पंचेचाळीस ते पन्नास दिवसादरम्यान पडायला पाहिजे होता, पण पावसामुळे थोडा पुढे गेलेला आहे. आणि या डोसमध्ये आता बघायला गेलं तर आपण चोवीस चोवीस झिरो नऊ चोवीस चोवीस असेल तर ती दोन पोती घेतलेली आहेत. अमोनियम सल्फेट एक पोत आहे, निंबोळी एक पोत आहे आणि त्याच्यानंतर सिलिकॉन एक पोत आहे. म्हणजे असा बघायला गेलं तर ह्यो डोस आणि ह्याच्यामध्ये दुय्यम अन्नद्रव्य म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर तर हे जे एक पोतं घेतलेलं आहे आणि असा मिक्स करून विथ निंबोळी पेंड आणि त्याच्यासोबत आपण गांडूळ खतासोबत चिलिंगला लावून डोस घेतलेला आहे. आणि आता ह्यो डोस आपण याला टाकलेला आहे. आता तुम्ही याची वाढ वगैरे बघू शकताय, कुठं पोगा वगैरे थांबलेला नाही, कारण आता पावसाचं बी वातावरण झालं किंवा टेम्परेचर थोडंफार कमी झाल्यामुळे त्या ठिकाणी बऱ्यापैकी सगळीच वाढ त्या ठिकाणी चांगली झालेली आहे. आता याच्यानंतरनं बघायला गेलं तर ह्याच्यामध्ये काय केलं पाहिजे, तर आता दुसरा जो डोस आहे आपला तो नव्वद ते एकशे दहाच्या दिवसादरम्यान पडेल. आणि आता बघायला गेलं तर तुम्ही इकडं वाढ वगैरे सगळी पूर्ण त्या ठिकाणी प्लॉटची बघू शकता की एकदम त्या ठिकाणी चांगली झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर आपण मागचे जी ड्रीप ॲप्लिकेशन असतं तर ह्याच्यामध्ये काय घेतलं होतं, तर ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये बघायला गेलं तर चोवीस चोवीस झिरो जे असतं तर ते त्या ठिकाणी दहा किलो आपण सोडलेला. तर ह्यांनी काय झालं तर त्या ठिकाणी नत्र आणि फॉस्फरस मिळाल्यामुळं झाडांची वाढ वगैरे चांगली झाली. त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट दिल्यामुळे काळोखी वगैरे त्या ठिकाणी टिकून राहिलेली आहे. आणि जे मायक्रोन्युट्रिएंट असतं तर ते मायक्रोन्युट्रिएंट आपण बरोबर त्या ठिकाणी एक सत्तावीस ते अठ्ठावीस दिवसादरम्यान देतोय. आणि आता हे ड्रीप ॲप्लिकेशन कमी झाल्यानंतर बरोबर पंधरा पंधरा दिवसांना आपण मायक्रोन्युट्रिएंटचं त्या ठिकाणी त्याला डोस देणार आहे. आता एक तुम्हाला ह्याच्यामध्ये दाखवायची एक असं आहे की बेडवरची लागण आणि सपाटीवरची लागण याच्यामध्ये काय फरक असतो, तर ते मी तुम्हाला आत्ता त्या ठिकाणी स्पष्ट दाखवतोय. तर आता मी तुम्हाला बेडवरची लागण आणि सपाटीवरची लागण ह्याच्यामधला फरक दाखवतोय. आता ही जर तुम्ही रोपं बघता, ही सगळी ही जी खालची जी रोपं आहे ती सगळी सपाटीवरती लागण केली होती. आणि तुम्हाला मागे मी आता बेडची ही जी मागची तुम्ही रोपं बघताय ह्या साईडची, तर ही त्या ठिकाणी बेडवरची लागण आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी काय केलं होतं तर एक ट्रायल घेण्यासाठी किंवा खरंच बाबा बेडवरची लागण आणि सपाटीवरची लागण याच्यामध्ये काय फरक राहतोय तर हे चेक करण्यासाठी मी एका कोपऱ्यामध्ये बेडच सोडलं नव्हतं आणि बेड न सोडल्यामुळं रोपं लावल्यानंतर मला त्याच्यामध्ये फरक असा जाणवून आला. आता ही तुम्ही रोप बघू शकताय, ही रोप असेल किंवा ह्या रोपाची मुळी असेल किंवा ह्याचं जी आपण त्याला काय म्हणतो त्याची कॅनॉपी असेल किंवा वाढ असेल तर ती तुम्ही इथली बघू शकताय किंवा नंतर त्या बेडवरच्या हे जी बघू शकताय तुम्ही आता इथं बघू शकताय की तर जी रोपं झालेली आहेत आता ही बेडवरची लागण आहे, तुम्ही स्पष्ट बघू शकताय की बेड आणि मागच्या साईडला पूर्ण त्या ठिकाणी सपाटीवरची लागण आहे. तर ह्याच्यामध्ये फरक एवढाच झाला आहे की जी छोटी रोपं होती ती त्या ठिकाणी बघायला गेलं तर फक्त पाच पाच सहा सहा पानावर आहेत आणि ही जी रोपं बघायला गेला तर तुम्ही आठ नऊ पानावरती गेलेली आहेत किंवा उंची वगैरे पूर्ण किंवा कॅनोपी वगैरे त्याची तुम्ही बघू शकताय बेडवरती रोपं आणि त्याच्यामध्ये. आता मग ह्याच्यामध्ये फरक काय असतो तर जेव्हा आपण बेडवरती रोपं लावतो तर बेडवरती रोपं लावल्यामुळे होतं काय, तर समजा आता हा बेड आहे, तर ह्या बेडची उंची समजा तुम्ही बघू शकताय की इथपर्यंत उंची आहे. ह्यानी काय होत असतं तर जेव्हा संध्याकाळचं वारं सुटतं किंवा टेम्परेचर कमी झाल्यानंतर जेव्हा ह्युमिडिटी वाढते तेव्हा जे पाणी असतं तर त्याचं त्या ठिकाणी अप अँड डाऊन होत असतं, म्हणजे पाणी वरून खाली खालच्या दिशेकडून वरच्या दिशेकडे त्या ठिकाणी फ्लो होत असतं. आणि ह्याच्यातून जे वापसा कंडिशन म्हणतो आपण किंवा जे भुसभुशीत रान राहणं म्हणतो तर ती बेडवर राहत असतं. त्याच्यामुळे मुळींची वाढ असेल किंवा झाडाला लागणारा अन्नद्रव्य हे खालच्या थरात न जाता वरच्या थरात राहतात आणि बरोबर त्याला त्या ठिकाणी मिळत असतात कंटिन्युअसली वापसा राहिल्यामुळे. आणि तेच जर तुम्ही आत्ता इथं बघायला गेला तर इथं जर समजा सपाटीला जर तुम्ही लागण केली तर तीच झाडं तुम्ही इथं लगेच बघू शकता की त्याच्यामध्ये फरक असेल. ही झाडं असतील किंवा ही झाडं, तर ह्याच्यामध्ये जी मुळी वाढण्यासाठी किंवा त्याला वापसा राहण्यासाठी कोणतीही त्या ठिकाणी जागा मिळत नाही. किंवा जर समजा पावसाळ्यामध्ये जास्त पाऊस झाला तर हे पाणी कंटिन्युअसली डॅम्प होऊन जातं किंवा साठून राहत असतं. तर बेडवरती बघायला गेलं तर बेडवरती पाणी निघून मधल्या चरीमधून त्या ठिकाणी पाणी बांधाच्या साईडला किंवा एका साईडला निघत असतं, त्याच्यामुळं हा फरक दिसून येतो. त्याच्यामुळं जर लागण करत असाल तुम्ही केळीची तर त्या ठिकाणी बेडवर जर लागण केली तर अतिउत्तम आहे. तुम्हाला लागणीचं अंतर जर बघायला गेलं तर सात बाय पाच वरती करू शकताय किंवा सहा बाय पाच वरती, हे दोन अंतर बऱ्यापैकी योग्य मानले जातात. प्लॉट पूर्ण त्रेसष्ट दिवसाचा आहे. खरं तर या पावसाच्या सीझनमुळं किंवा पाऊस पूर्ण वाढल्यामुळे वीस दिवस डोस आपला पुढे गेला, त्याच्यामुळे थोडासा त्रास झाला आहे, पण बऱ्यापैकी आता आपण त्या ठिकाणी ते कव्हर करून घेऊ. आता बघायला गेलं जेव्हा नव्वद दिवस पूर्ण होतील तर आता कुठं कुठं त्या साईडला बघायला गेलं तर थोडं थोडं पाणी साचलेलं होतं, तर त्याच्यामुळं थोडीफार रोपांची वाढ म्हणावी अशी झाली नाही तिथं. तर तिथं आपण काय करणार आहे, एक अजून बऱ्यापैकी वीस ते बावीस दिवस थोडं थांबून जेव्हा आपल्या लक्षात येईल की बाबा खरंच रोप माग राहिले तर त्या ठिकाणी आपण पोगा भरणी असेल तर ती करून त्या ठिकाणी रोपांची हाईट किंवा एक समांतर त्या ठिकाणी आपण त्या प्लॉट त्या ठिकाणी आणणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे डोस बघायला गेलं तर हा डोस जो आहे तो आपला बेडला आपण समांतर टाकलाय किंवा पॅरलल आपण त्याला म्हणतो, तर ह्या साईडला बरोबर इथं असा डोस टाकलाय दोन्ही साईडला. आता हा पहिला डोस झाला. दुसरा डोस टाकताना आपण काय करणार आहे, असा डोस टाकणार आहे बरोबर त्याला परपेंडिक्युलर किंवा त्याच्या विरुद्ध साईडला टाकणार आहे, म्हणजे चारही साईडला त्याच्या मुळ्या येऊन त्या ठिकाणी चांगलं सगळ्या मुळ्या वाढतील आणि सगळ्या मुळ्या वाढल्यामुळे एकदा का मुळ्या पूर्ण पसरल्यानंतरनं पडण्याची शक्यता असेल तर ती त्या ठिकाणी कमी होत असते. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय, आता ह्याच्यामध्ये एकच लॅटरल आहे, तर ही लॅटरल इकडे सारून आपण त्या ठिकाणी दुसरी लॅटरल ह्याच्यामध्ये टाकणार आहे आणि दुसरी लॅटरल टाकण्यामुळे बरोबर दोन्ही साईडला त्याचा त्या ठिकाणी पाणी पडेल आणि पाणी पडल्यामुळे बरोबर त्याला दोन्ही साईडच्या मुळ्या त्या ठिकाणी चालू राहतील आणि कार्य चालू राहील. म्हणजे आपण जे ड्रीपमधून सोडणार इथून पुढे मायक्रोन्युट्रिएंट असेल किंवा जे खतं सोडणार आहे तर ते दोन्ही साईडला मिळून बऱ्यापैकी मुळांची वाढ त्या ठिकाणी चांगली होऊन जाईल. आता मी तुम्हाला खोडाची साईज वगैरे दाखवतो किंवा त्याची जो डायमीटर असतो तो दाखवतो. तुम्ही इथं बघू शकता की आता म्हणजे त्या ठिकाणी जाडी वगैरे तुम्ही आता बघू शकता की त्या ठिकाणी चांगली त्या ठिकाणी जाडी वगैरे झाली आहे, बऱ्यापैकी सगळ्याच रोपांची झालेली आहे. ही बेडवरची आहेत आणि बेडवरची नसल्यामुळे तुम्ही तुम्हाला आता ते त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. तर हे बेडवरची मला दाखवायचं व्हिडिओमधून हेच होतं की तुम्हाला बेडवरची लागण असेल किंवा सपाटीची लागण असेल तर ह्याच्यामध्ये फरक नक्की काय होतोय, किंवा मी सुद्धा ट्राय करण्यासाठी केलं होतं खरंच की बाबा बेडवरची लागण चांगली येते का सपाटीवरची, तर त्या ठिकाणी मला फरक स्पष्ट त्या ठिकाणी जाणवून आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तसेच अजून जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलला बघायला मिळतील.